नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लोकसभेच्या निवडणुकीचा जो पहिला टप्पा काल पार पडला आणि जो आकडा मतदानाचा समोर आलेला आहे, त्यांनी जे विरोध करणारे होते त्यांच्या थोबाडीत एक सनसनीत चपराक लगावलेली आहे. आम्ही असं का म्हणतोय ते लक्षात घ्या. एक नॅरेशन वारंवार मांडलं गेलेलं होतं, लोकशाही मेलेली आहे, मोदी अमित शाह हे हुकुमशाह कसे आहे, आता भारतामध्ये ही शेवटची निवडणूक आहे. खरं तर 2019च्याच निवडणुकीमध्ये या सगळ्या लिब्रांडूंचे गुरु माननीय कुमार केतकर, आता खासदार आहेत ते Congress चे राज्यसभेमध्ये, हे असं म्हणाले होते की 2019ची निवडणूक होणार नाही, झाली तरी मोदी राम पृथ्वीवर अवतरले तरी मोदी पंतप्रधान होणार नाहीत, हे निकाल मान्य करणार नाही, सत्ता सोडणार नाही, दंगे होते. त्याचं काय झालं मला वेगळं सांगायची गरज नाही. 2014लाही अशीच ओरड केल्या गेली होती निकालाच्या नंतर, 2019ला केल्या गेली होती आणि आता 2024च्या निवडणुकीच्या सुरुवातीला फार मोठ्या प्रमाणात असा अपप्रचार केलेला होता की प्रत्यक्ष लोकशाहीच कशी आता शिल्लक राहणार नाही, हा मतदानाचा शेवटचा तुमचा शेवटची संधी आहे आणि मतदान करून घ्या. सर्वसामान्य लोकांनी ज्या शांतपणे मतदान केंद्रावरती रांगा लावल्या, त्रिपुरात तर 80% इतकं मतदान झालेलं आहे. एकूण सगळं मिळून मतदानाचा जो आकडा निवडणूक आयोगानं जाहीर केलेला आहे 64% आणि त्याच्यामध्ये करेक्शन होऊन अजून थोडी वाढ होईल. ह्या सगळ्या जिथे जिथे निवडणुका झाल्या सरासरी त्या सगळ्यामध्ये जेवढं मतदान आधी झालं होतं त्याच्यापेक्षा ह्या वेळेस मतदान जास्त झालेलं आहे आणि हा आकडाच हे सांगतोय की सर्वसामान्य लोकांचा लोकशाहीवरती किती आणि कसा विश्वास आहे. किंवा मी आता असं म्हणेल की या लोकांनी आपल्या कृतीतून, तुम्हा सगळ्यांनी आपल्या कृतीतून हे सिद्ध करून दाखवलेलं आहे की आम्ही ही लोकशाही कशी जिवंत ठेवत आहोत, ठेवली आहे, रसरशीत ठेवलेली आहे, तिच्यावर आमचा किती विश्वास आहे. मग हे जे सगळं खोटं नॅरेशन का पसरलं गेलेलं होतं? ठरवून ठरवून एक गोंधळ निर्माण करायचा लोकांच्या मनामध्ये, ठरवून ठरवून म्हणजे प्रत्यक्ष वस्तुस्थिती काय आहे ती बाजूला ठेवायचं, जी सर्वसामान्य लोकांना कळती. ह्यांच्या झपटमध्ये लोक येत नाहीत हे ह्यांचं दुर्दैव. हे ज्या पद्धतीनं तुम्ही सगळे हे Video तपासून पहा, सगळ्या बातम्या तपासून पहा, या सगळ्या विरोधकांच्या EVM कसे मॅनेज झालेत, कुठेही EVMच्या बाबतीतल्या तक्रारी नाहीत, अगदी किरकोळ ठिकाणी घडलेल्या आहेत. म्हणजे EVM खराब होणे किंवा मशीनबद्दल तक्रार असल्याच्या नंतर ताबडतोब बदलणे, असं अगदी किरकोळ. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार होत होता मतदानाच्या वेळेस, यावेळेस तो जवळजवळ जसं झिरो टॉलरन्स म्हणतो आपण तसं, म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्याच्या बाबतीमधला, आतंकवादाच्या बाबतीतला झिरो टॉलरन्स ही नीती जशा पद्धतीनं अवलंबल्या गेली होती आणि 370 हटल्याच्या नंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये जे चित्र बदललं, आज हीच परिस्थिती प्रत्यक्ष निवडणुकांच्या मतदानाच्या बाबतीत झालेली आहे. या सगळ्या मतदानामध्ये मतपेट्या पळवणे, हिंसाचार होणे, राजकीय हत्या घडणे ह्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असायचं. 2019ला फरक पडला आणि आता 2024चा पहिला टप्पा म्हणजे एक पंचमांश जवळपास 102 सगळ्यात जास्त, बाकीच्या टप्प्यांमध्ये कमी आहेत पुढच्या, पण हा पहिला टप्पा सगळ्यात जास्त मतदारसंघातला होता. आणि ह्या टप्प्यामध्ये अतिशय शांततेनं कुठलाही हिंसाचार, कुठलीही गडबडी, कुठल्याही राजकीय हत्या न होता फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय शांततेनं व्यवस्थित मतदान पार पडलेलं आहे. आणि सगळ्यात जी महत्त्वाची गोष्ट आम्ही आधी सांगतो की मतदानाचा टक्का, अजून एक त्याच्यातली महत्त्वाची बाब लक्षात घ्या, 6 ते 6.5 कोटी मतदार वाढलेले होते आधीपेक्षा. आता आपण 97 कोटीपर्यंत पोहोचलेलो आहोत मतदार. शक्यता आहे पुढच्या निवडणुकीमध्ये 100चा आकडा पार करून, म्हणजे जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे की 100 कोटीच्या जवळपास लोक प्रत्यक्ष मतदान यादीमध्ये आहे. त्याच्यातलं 64% म्हणजे 64 कोटी लोक जवळपास मतदान आता करतील. आत्ताचा समजा हा एक असं समजूयात आपण की पुढच्या टप्प्यांमध्ये हाच आकडा राहणार आहे. मागच्या निवडणुकीतला एकूण सरासरी आकडा काहीतरी 65-66% इतकाच आहे 19चा. म्हणजे तुम्ही जर विचार केला तर जे सगळे लोक विनाकारण खडे फोडत होते ते पूर्णपणे खोटे ठरलेले आहेत. जो एक वेगळा मुद्दा आम्हाला उपस्थित करायचा आहे की जी ही नवीन नोंदणी झालेली आहे ती तरुण मतदारांची आहे. 5.5-6 कोटीपेक्षा जास्त जे नवीन म्हणजे 18 वर्ष पूर्ण केलेले जे मतदार ह्याच्यामध्ये वाढले, असा अंदाज आहे की ह्या लोकांनी फार मोठ्या उत्साहानं मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे हा जो वाढीव आकडा दिसतो आहे मतदानाचा, म्हणजे आता नंतर अंतिम आकडा येईल तो, आणि सगळ्यांनीच अपेक्षा अशी व्यक्त केलेली आहे त्याच्यातल्या अभ्यासकांनी की हा आधीपेक्षा हा आकडा 2-2.5% जास्त असेल. हे वाढीव मतदान नवीन पिढीचं आहे. नवीन 18 वर्षाच्या पुढचे जे मतदार आहेत त्यांनी जेवढ्या उत्साहात मतदान केलेले त्याच्यातून हे सिद्ध होतं की ह्या सगळ्या लोकांचा या लोकशाही व्यवस्थेवरती विश्वास आहे. ज्यांना असं वाटत होतं की या पुढच्या पोरांचं काही भवितव्य नाही आहे, बेरोजगारी वाढली आहे, महागाई आहे आणि काय काय सगळं जे चित्र नकारात्मक असं चित्र ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकार विचारवंतांनी उभं केलेलं होतं, या तरुण मुलांनी म्हणजे बाकीच्या मतदारांनी तर आहेच आहे, पण मी विशेष उल्लेख करेल की ह्या तरुण मतदारांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून हे सिद्ध केलेलं आहे की आम्ही ही तुमची जी नकारात्मक मांडणी आहे ती पूर्णपणे बाजूला ठेवतो आहोत. जी काही निकाल काय लागेल, मी तर आत्ताच कबूल करतो की लोकशाही जिंकलेली आहे. प्रत्यक्ष 4 तारखेच्या निकालामध्ये कोणाला विजय मिळेल कोणाला पराजय मिळेल तो नंतरचा मुद्दा आहे. आम्ही जसं जितक्या खुलेपणानं सांगतो की जेव्हा चांगलं मतदान होतं, शांततेमध्ये मतदान होतं, हिंसाचार होत नाही, नवीन वाढवलेले जे मतदार आहेत ते उत्साहानं बाहेर पडून मतदान करतात, ह्या सगळ्याचा अर्थ लोकशाही जिंकली असा होतो. हे लिब्रांडू असं करत नाहीत.
निकाल जर ह्यांच्या बाजूने उद्या लागला तरच हे असं म्हणतील की आता लोकशाही फार व्यवस्थित चालू आहे. उद्या निकाल ह्यांच्या विरोधात गेला जी शक्यता जास्त आहे की हे छाती पिटतील, हे मी तुम्हाला आधीच सांगतो. ह्याच्या नेमकं उलट निकाल कुठलाही लागो, आम्ही स्वच्छपणे जे लोकशाहीच्या बाजूने आहेत, जे लोकशाही हे मूल्य सगळ्यात जास्त महत्त्वाचं मानतात, अभिव्यक्ती स्वातंत्र्य देशामध्ये आहे, त्याला काही झालेलं नाहीये, ह्यांनी किती रडो. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ असा नाहीये की शिव्या दिल्या पाहिजेत पंतप्रधानाला किंवा त्याच्या कौटुंबिक असे त्याचे उल्लेख सगळे जाहीर चव्हाट्यावरती आणून मांडले पाहिजेत. याचा अर्थ अभिव्यक्ती स्वातंत्र्य होत नाही. या सगळ्या नवीन मतदारांनी ज्या पद्धतीने आणि ज्या उत्साहाने हे वोटिंग करून दाखवलेलं आहे, मतदान करून दाखवले, अजून एक त्याच्यातला परत तोच तोच मुद्दा समोर येतो. शहरी भागामध्ये आजही कमी मतदान येत होतं. विदर्भातल्या ज्या 5 मतदारसंघामध्ये मतदान झालेले, नागपूर सारख्या ठिकाणी अतिशय कमी मतदान झाले तुलनेने. आधी होतं कमी, म्हणजे आज कमी झाले असं नाही. आणि त्रिपुरासारख्या राज्यामध्ये 80% पेक्षा पुढं मतदान होतं. म्हणजे हा मुद्दा लक्षात घ्या तुम्ही. वारंवार आपण जे काही शहाणपण शिकवतो, शहाणपण सांगतो, इथे सोशल मीडियामध्ये ज्याची उपस्थिती आहे असा मध्यम वर्ग, उच्च मध्यम वर्ग, शहरी लोक फार मोठ्या प्रमाणात आहेत. या तुलनेमध्ये ग्रामीण आणि आदिवासी त्यांच्याकडे मोबाईलला रेंज नसणे किंवा बाकीच्या असं अनंत अडचणी असल्यामुळे त्यांचा प्रेझेन्स तुलनेनं तुम्हाला सोशल मीडियावरती सापडत नाही आणि ते बिचारे प्राणपणानं रांगा लावून मतदान करतात. आणि हे जे सगळे तथाकथित सगळे आपण शहरी लोक जे आहोत, प्रिव्हिलेज्ड, आपल्याला जास्तीचे फायदे मिळालेले आहेत आणि त्याच्यामधून जो माज आपल्याला आलेला आहे की सुट्टी आहे तर मस्तपैकी बाहेर कुठेतरी जायचं, मतदानाला जायची गरज नाही. ही अनास्था आहे, ही पण कटू वस्तुस्थिती पुन्हा एकदा समोर येते आहे. शहरी भाग जो आहे त्या मेहदी हसननी गायलेल्या गझलेमध्ये आहे ना, ढूंढ उजड़े हुए लोगों में वफा के मोती, ये खजाने तुझे मुमकिन है खराबों में मिले, अब कि हम बिछड़े तो शायद कभी ख्वाबों में मिले, जैसे सूखे हुए फूल किताबों में मिले. या गझलेमधला तो शेर आहे की जे सर्वसामान्य लोक आहेत, किंवा मी तुम्हाला सुरेश भटांच्या भाषेमध्ये सांगतो, साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, हा थोर गांडुळांचा भोंदू जमाव नाही. सगळे सर्वसामान्य लोक, त्यांचा लोकशाहीवरती विश्वास आहे आणि वारंवार ते आपल्या कृतीतून हे सिद्ध करत आलेले आहे. ह्याच्या नेमकं उलट ज्यांना फायदे मिळाले, जे शहरी व्यवस्थेमध्ये आले, ज्यांना तुलनेनं सगळ्या सुखसुविधा उपलब्ध झाल्या, तुलनेनं ज्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय चांगली आहे, तुलनेनं त्यांना चांगलं जीवनमान भौतिक पातळीवरचं उपभोगायला मिळतं आहे, त्यांना सगळ्या संधी आहेत, त्यांना सगळे फायदे मिळतात, ते लोक मात्र मतदानाच्या बाबतीमध्ये उदासीन आहेत. हे चित्र परत एकदा या निवडणुकीतून समोर आलेलं आहे, ते चिंतनीय आहे. एकूण वाढलेला जो मतदानाचा टक्का आहे त्याच्यातून सर्वसामान्य लोकांनी, साध्या साध्या लोकांनी आपला लोकशाहीवरचा विश्वास प्रकट केलेला आहे आणि ह्यांची बाजू घेऊन जे खोटे प्रचार करत होते, लोकशाही बुडाली, त्यांना सनसनीत थप्पड यांनी लगावलेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.